तर मस्त अशी संध्याकाळच्या जेवणासाठी मी पावट्याची आमटी बनवली होती, तर त्याची recipe मी शेअर करते. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि पावटा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा पावटा भाजून झाल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकून घेतलेले आहे आणि इथे मी लसूण, खोबरं आणि थोडी कोथिंबीर टाकून इथे पेस्ट करून घेतलेले आहे. ती पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला पेस्ट भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे चटणी टाकून घेते, थोडी हळद टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते. मसाला शिजवून घेण्यासाठी इथे मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला अशा प्रकारे थोडं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये आता भाजून घेतलेला पावटा टाकून घ्यायचा आहे आणि आता तो मी मिक्स करून घेतला. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला recipe आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला recipe कशी वाटली. तर इथे पाणी टाकून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. तर इथे आता आमटीला उकळी येऊन द्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर 5 मिनटं आपल्याला तसंच आमटी शिजवून घ्यायची आहे आणि मस्त अशी आपली पावट्याची आमटी तयार झालेली आहे. तर ही आपण भाकरीसोबतही मस्त अशी लागते. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की करून बघा.